ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 74, अध्याय चौथा, ज्ञानकर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। यमे एवं दिव्यं जन्म च कर्म तत्त्वतः तत्त्वतः वेत्ति देहं त्यक्त्वा पुनर्जन्म न एति। हे अर्जुन, सहा माम एति। हे अर्जुना, माझा जन्म व माझे कर्म हे दिव्य, निर्मल आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्वतः जाणतो त्याने मरणोत्तर देहत्याग केला तरी तो पुनर्जन्माला न येता मलाच प्राप्त होतो. माझे अजत्वे जन्मणे अक्रियताची कर्म करणे हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे देहीचा देहा नाकळे मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी. अजत्व म्हणजे जन्मरहित असून जन्म घेणे व अक्रिय म्हणजे क्रियारहित असून क्रिया करणे असे माझे अविकारी असलेले स्वरूप जो निशंकपणे जाणतो तो परममुक्त पुरुष होय. असे जाणणारा ज्ञानीपुरुष व्यवहारात वागत असला तरी तो निरहंकार व निरासक्त असतो. त्याने देह धारण केला असला तरी हा देह म्हणजे मी आहे अशा धारणेला तो वश होत नाही आणि मग देह पंचत्वात विलीन झाल्यावर तो माझ्याच स्वरूपाला येऊन मिळतो. वीतराग भयक्रोधः मन्मया माम उपाश्रितः बहवः ज्ञानतपसा पूताः मद्भावम आगताः. विषयासक्ती, भय व क्रोध यांच्यावर विजय प्राप्त केलेले आणि मी व ईश्वर यांच्यात भिन्नत्व नाही अशा भावाने ईश्वरमय झालेले व माझाच पूर्णत्वाने आश्रय केलेले म्हणजे ज्ञाननिष्ठ असे पुष्कळ भक्तजन ईश्वराचे ज्ञान प्राप्त करण्याच्या तपश्चर्येने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला म्हणजे मोक्षाला प्राप्त झाले आहेत. एरवी परापर न शोचिती जे कामना शून्य होती वाटा के वेळी न वचती क्रोधाचिया. सदा मियाची आथिले माझी या सेवा जियाले की आत्मबोधे तोषले वीत रागजे. जे तपो तेजाची या राशी की एकायतन ज्ञानासी जे पवित्रता तीर्थांसी तीर्थरूप. जे मद्भावा सहजे आले मी तेची होऊनी ठेले जे मज तया उरले पदर नाही. सांगई पितळेची गंधी काळीक जै फिटली होय निशेख तै सुवर्ण काई आणिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले जे तपोज्ञाने चोखळले मी तेची ते जाहले एथ संशयो कायसा.
एरवी जे परापर म्हणजे घडून गेलेल्या वा पुढे घडू शकणाऱ्या गोष्टींविषयी शोक करीत नाहीत, जे कामनाशून्य असतात आणि कोणत्याही प्रसंगी क्रोधाच्या वाटेने जात नाहीत, जे माझ्या भावनेने सदा संपन्न असतात, जे ह्या जीवनाला माझी सेवा समजतात आणि आत्मबोधाच्या संतोषामुळे ज्यांची वीत राग म्हणजे विषय वासनांविषयी प्रीती नष्ट झालेली आहे, जे तपश्चर्याच्या तेजाने तेजपुंज झालेले आहेत, जे आत्मज्ञानाशी एकनिष्ठ असतात आणि जे स्वतः तीर्थरूप असल्याने ज्यांच्यामुळे तीर्थस्थानांना पवित्रता येते, ते सहजच माझ्या अनन्य भावामुळे माझ्या स्वरूपाला प्राप्त होतात आणि मीच होऊन राहतात. त्यांच्यात आणि माझ्यात मग काहीच आडपडदा राहत नाही. पितळेचा कळकण्याचा गुण आणि काळीमा जर पूर्णतः नष्ट झाला तर आणखी सुवर्ण जमवण्यासाठी कोठे जाण्याची गरज राहील का सांग बरे. त्याचप्रमाणे ज्यांनी यमनियमांचे काटेकोरपणे पालन केले व जे तपश्चर्या आणि आत्मज्ञानाने चोखळले म्हणजे शुद्ध झाले, ते मद्रूप झाले, यात संशय तो कसला. ये माम यथा प्रपद्यन्ते तान तथा एव अहं भजामि. हे पार्थ, मनुष्यः सर्वशः मम वर्त्म अनुवर्तन्ते. जे लोक मला ज्या प्रकारे भजतात त्याच प्रकारे मीही त्यांना भजतो, म्हणजे त्यांच्यावर त्यानुसार अनुग्रह करतो. हे पार्था, समस्त मनुष्यजात सर्व प्रकारे मी सांगितलेल्या मार्गाचेच आचरण करतात. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे. देखई मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याची ठाई. परिज्ञाने विण नाशिले जे बुद्धिभेदासी आले, तेणेची त्या कल्पिले अनेकत्व. म्हणून अभेदी भेदू देखती, यया अन्याम्या अनाम्या नामे ठेविती, देवी देवी देवो म्हणती अर्चताते. जे सर्वत्र सदा सम तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. दुसरे असे पहा की जे लोक माझ्या ठाई जसा भक्तिभाव ठेवतात त्याच भावाने मीही त्यांना भजतो, म्हणजे त्यांच्यावर तसा अनुग्रह करतो. हे पहा की सकळ म्हणजे समस्त मनुष्यजात हे स्वभावता केवळ माझ्याच ठाई भजनशील असतात, परंतु आत्मज्ञानाच्या अभावामुळे त्यांचा ऱ्हास होतो.
अज्ञानामुळे त्यांच्या ठिकाणी भेदबुद्धी निर्माण होते आणि एकच असलेल्या माझ्या ठिकाणी ते अनेकत्वाची कल्पना करतात. म्हणून जेथे वास्तविक अभेद वा भेदशून्यता आहे त्या परमात्म्याच्या ठिकाणी ते भेद असल्याचे पाहतात. अनाम्य म्हणजे नामरहित असलेल्या मला लोक अनेक नामे देतात आणि जो चर्चेचा विषय होऊ शकत नाही त्या माझी देव देवी म्हणून चर्चा करतात. भेदबुद्धीला वश होऊन संभ्रमित झाल्यामुळे सर्वत्र सदा सम असलेल्या मज परमात्म्याच्या ठिकाणी अधम व उत्तम असा भेद करून लोक स्वतःच चिंतित होतात. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.